नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. माझ्या आठवणीतल्या रेसिपींपैकी आज मी बनवणार आहे थंडगार आंबट गोड चटपटीत असं चिंचेचं पन्हं, किंवा याला आपण चिंचेचं सरबत असंही म्हणू शकतो. लहानपणी उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस न चुकता आमच्याकडे असं पन्हं बनवलं जायचं. तुम्हाला मी हे पन्हं कसं बनवलं हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पन्हं बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी चिंच घेतली आहे आणि त्याच वाटीने एक वाटी भरून सेंद्रिय गूळ घेतला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला चिंच स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा आपल्याला पाण्याने ही चिंच धुवायची आहे, म्हणजे चिंचेला धूळ लागली असेल ती निघून जाईल. चिंच धुताना त्यामध्ये चिंचोके किंवा चिंचेचे साल असेल ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आपण हे पाणी फेकून देऊ आणि पुन्हा 2 वेळा आपण स्वच्छ ही चिंच धुवून घेऊ. हाताने चोळून आपण चिंच धुवून घेतली आहे. चिंचेमध्येच आपण एक वाटी भरून गूळ घातला आहे. आता एक ग्लासभर पाणी घालून आपल्याला 2 ते 3 तास चिंच आणि गूळ भिजत ठेवायची आहे. 2-3 तासानंतर आपण बघूया चिंच आणि गूळ छान भिजला आहे. चिंच भिजून मऊ झालेली आहे आणि गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळला आहे. हाताने चोळून आता आपल्याला चिंचेचा गर काढून घ्यायचा आहे. अगदी सहज हाताने हा गर निघतो. चिंचेचा गर काढण्यासाठी तुम्ही मिक्सर वगैरेचा वापर करू नका, कारण चिंचेच्या गराबरोबर त्यात असलेल्या काड्या किंवा चिंचेचा जो सालीचा पांढरा भाग असतो तोही मिक्सरला फिरवला जातो आणि मग पन्ह्याची चव थोडी बिघडते. आता आपण गाळणीमध्ये चिंचेचा जो गर आहे तो गाळून घेतला आहे. घट्ट असा चिंचेचा गर निघाला आहे. हाताने दाबून पहिले चिंचेच्या साली मी बाजूला काढून घेतल्या होत्या आणि त्यानंतर आपण हा गर गाळून घेतला आहे. गाळल्यामुळे चिंचेच्या ज्या साली वगैरे चिंचासोबत असतात त्या निघून जातील किंवा गुळामध्ये जर काही घाण असेल तर तीही गाळली जाईल. आपला चिंच गुळाचा कोळ काढून झाला आहे. अगदी घट्ट असा हा कोळ निघालेला आहे. तुम्ही हा चिंच गुळाचा कोळ एखाद्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकता. बरेच दिवस चांगला राहतो. उन्हामध्ये ऐनवेळेस यामध्ये थंडगार पाणी घालून आपण आंबट गोड असं चिंचेचं पन्हं बनवू शकतो. आपण हे बाजूला ठेवू आणि यापासनं पन्हं बनवू. ग्लास घेऊन आपल्याला त्यामध्ये 4 ते 5 चमचे चिंच गुळाचा कोळ घालायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती आंबट गोड हवं आहे त्या अंदाजानुसार चिंच आणि गुळाचा कोळ घालायचा आहे.
काळं मीठ घालायचं आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. अगदी चटपटीत असं हे चिंचेचं पन्हं लागतं. आणि वरून थंडगार पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर अजून थंड हे पन्हं हवं असेल तर तुम्ही बर्फाचे क्यूब्सही घालू शकता. चिंच ही खूप गुणकारी आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये चिंचेचं सेवन हे अवश्य करावं. त्यामुळे उन्हाचा दाह कमी होतो. ज्याला ऊन लागलेलं असतं त्याला अशा प्रकारे चिंचेचं पन्हं जर प्यायला दिलं तर त्याला उन्हाचा त्रास कमी होतो. चिंचेमुळे पाचनशक्ती वाढते. ज्याला मधुमेहाचा त्रास आहे त्यानेही चिंच सेवन करणं हे खूप चांगलं आहे. तुम्हीही अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये चिंचेचं पन्हं नक्की करून बघा. तुम्हाला आजचे हे पन्हं आवडलं असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.